महाराष्ट्र उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ.
सरकारने योजना आखल्यात, मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना, आज जवळपास 10 कोटी लोकांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, मोदीजींचा जाहीरनामा आहे. आणि काँग्रेसने जाहीरनामा काढलाय, तो जाहीरनामा काढण्याचा त्यांना अधिकार नाही. त्यांनी 50-60 वर्षात जे काम केलं, देशाला अधोगतीकडे नेलं, देशाला खड्ड्यात घातलं, त्याचा पहिला हिशोब दिला पाहिजे, हिशोब मागितला पाहिजे. त्यांनी जाहीरनामा नाही, त्यांनी माफीनामा जाहीर केला पाहिजे. आणि म्हणून आपल्याला या निवडणुकीमध्ये आज लढाई जी आहे ही विकासाच्या मुद्द्यावर आहे.
हृदयांच्या त्या सम्राटाने बाळकडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. हो, हृदयांच्या त्या सम्राटाने बाळकडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. धर्मवीर नावाने झुकल्या सर्व गनिमी माना, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना.
पुन्हा एकदा राजू पारवे यांना निवडून देणार. सगळ्यांनी वरती हात करून आपला जय जयकार करा. आपली निशाणी धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. जय हिंद, जय महाराष्ट्र.